पहा, आपलं सराव संच पाच पॉईंट एक सुरू होता, त्याच्यातला तिसरा प्रश्न आहे, खालील एक सामयिक समीकरणे सोडवा. त्याच्यातला उदाहरण दिलेलं आहे आपल्याला, एक्स अधिक वाय बरोबर चार, ह्याला समीकरण नंबर एक देऊ आणि दोन एक्स वजा पाच वाय बरोबर एक ह्याला समीकरण नंबर दोन देऊ. आपण ह्या समीकरण सोडण्या सोडवण्यासाठी तीन पद्धती पाहिल्या होत्या. एक कोणती? एक होती डायरेक्ट लोप करायची. लोप करत असताना आपण पाहत होतो की सारखं कोणी आहे का, पण इथं आता डायरेक्ट लोप होणार नाही. दुसरी पद्धत काय होती, सारखं बनवायचं आणि मग नंतर लोप करायचे. आणि तिसरी पद्धत काय होती की एका चल चलाची किंमत ठरवायची आणि ती किंमत दुसऱ्या समीकरणामध्ये ठेवायची. असे तीन पद्धत पाहिलेले आहेत. तर आपण काय करू, इथं ह्या उदाहरणामध्ये हे दोन एक्स आहे, इथं एक्स आहे, इथं वजा पाच वाय आहे, इथं अधिक एक वाय आहे. एक तर तुम्ही ह्याला पाच न गुणा किंवा दोन न गुणा, इथं दोन एक्स येईल, इथं पाच एक्स पाच वाय येईल. मग ह्या दोन्हीपैकी एकाला आपण ह्याला लोप करता येतो. आपण काय करू, इथं वजा असल्यामुळे डायरेक्ट आपण पाच नच गुणू. समीकरण एक ला पाचने गुणू. आता समीकरण एक ला पाच न गुणत असताना मांडणी करायची आहे, पाच कंसात एक्स अधिक वाय बरोबर चार गुणिले पाच, दोन्ही बाजूला आपण गुणून घ्यायचंय. पाच न एक्स ला गुणलं पाच एक्स, पाच न वाय ला गुणलं अधिक पाच वाय आणि बरोबर चार पंचे वीस. आता ह्याला समीकरण नंबर तीन द्या. आपण समीकरण कुठून तयार केलेलं आहे, एक पासून, ह्याचा विचार करायचा नाही. आता समीकरण दोन आणि समीकरण तीनचाच विचार करायचा. समीकरण दोन मध्ये पहा, इथं वजा पाच वाय आहे, इथं अधिक पाच वाय आहे, दोन्ही टर्म सारखे आलेले आहेत. आता दोन्ही टर्म सारखे आल्यामुळे आता आपल्याला लोप करता येईल, म्हणजे वायचा पाच वायचा लोप होणार आहे. म्हणजे लिहायचं समीकरण दोन व समीकरण तीन ची, हे पहा चिन्ह बदलून आले डायरेक्ट बेरीज करा, आणि चिन्ह सारखे असतील तर वजाबाकी करायची. चिन्ह बदलून आलेले तर आपण काय करणार आहोत, बेरीज करू. मांडणी करून घ्यायची. दोन एक्स वजा पाच वाय बरोबर एक आणि दुसरा समीकरण आहे पाच एक्स अधिक पाच वाय बरोबर वीस. बेरीज करायची आहे. आता पुढं पहा, बाकी काय आता झालं, उत्तर निघून जाईल. हे पाच वाय वजाचे आणि हे अधिक पाच वाय कटून जातात, म्हणजे ढगात गेले. आणि हे दोघांची बेरीज पाच आणि दोन सात एक्स बरोबर ह्या दोघांची बेरीज एकवीस, म्हणजे एक्स बरोबर एकवीस छेद सात, म्हणजे सात एक सात, सात त्रिक एकवीस, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू किती आली आपली तीन. आता एक्स ची व्हॅल्यू आपण समीकरण एक, दोन किंवा तीन पैकी कुठं पण ठेवू शकतो, पण जे सोपं आहे त्याच्यात ठेवून द्या. समीकरण एक मध्ये एक्स बरोबर तीन ठेवू. आपलं समीकरण एक आहे हा, इथं एक्सच्या ठिकाणी तीन ठेवा, अधिक वाय बरोबर चार, म्हणजेच वाय बरोबर चार, हे अधिक आहे तिकडे गेल्यावर वजा तीन, म्हणजेच वाय बरोबर एक. झालं उत्तर. आता शेवटी लिहायचं उकल एक्स कॉमा वाय बरोबर तीन कॉमा एक. धन्यवाद.